आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी फॅमिली रेस्टॉरंट, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. यायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी गावचे भूमिपुत्र व आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ज्यांचे महाराष्ट्रामध्ये युवा कीर्तनकार म्हणून ओळख आहे, तसेच शिवशाहीर म्हणून ज्यांचे आदराने नाव घेतले जाते, असे आदर्श व्यक्तिमत्व शिवशाहीर शरद महाराज ढवळे यांचे आध्यात्मिक क्षेत्राबरोबर वृक्षसंवर्धन तसेच सामाजिक क्षेत्रात देखील मोठा वाटा आहे. आज शिवशाहीर शरद महाराज ढवळे यांनी आपल्या कीर्तनाच्या मानधनाच्या माध्यमातून आलेल्या पैशातून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेतून त्यांनी तालुक्यातील वडझरी बुद्रुक तसेच तळेगाव दिघे येथील धनगरवाडा या ठिकाणी बसण्याचे प्रत्येकी दोन दोन बाकडे प्रदान केले आहेत. यामुळे वयोवृद्ध व्यक्तींना त्याचा चांगला फायदा होणार आहे. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल वडझरी गावचे आदर्श व्यक्तिमत्व डॉक्टर संदीप गोरडे व मान्यवरांनी व ग्रामस्थांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहे व त्यांच्या सामाजिक आध्यात्मिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी काकडवाडी येथील तंटामुक्तीचे अध्यक्ष सुनील भाऊ कसार, जनसंवाद चॅनलचे संपादक दत्तात्रय घोलप आदींसह वडझरी बुद्रुक येथील सामाजिक कार्यकर्ते तसेच धनगरवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी हजर होते. शिवशाहीर शरद महाराज ढवळे यांच्या सामाजिक उपक्रमास नागरिकांनी शुभेच्छा व्यक्त केल्या असून त्यांचे आभार देखील मानले आहे.
या परिसराचं भूषण आणि अतिशय दानशूर असं व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी आमच्या वडझरी बुद्रुक या गावावर अतिशय जीवापाड प्रेम केलेलं आहे. आपलं वृक्ष संवर्धन असो किंवा इतर कुठेही ज्ञानदानाचं काम असो किंवा कुठलाही समारंभ असो, शिवजयंती असो, अतिशय तन्मन धनानं आपलं व्यक्तिशः योगदान देणारे आमचे परममित्र, महाराष्ट्रातील एक नामवंत कीर्तनकार, युवकांचं श्रद्धास्थान शरदजी महाराज ढवळे यांनी आज आमच्या वडझरी बुद्रुक हनुमान मंदिरासाठी आपले जे ज्येष्ठ वयस्कर मंडळी असते यांना बसण्यासाठी बाक दिलेले आहेत. आम्ही सर्व ग्रामस्थ महाराजांना खूप खूप धन्यवाद देतो, कारण अशा धावपळीत गावाविषयी जिव्हाळा जपणारं एकमेव व्यक्तिमत्व असेल तर शरद महाराज ढवळेच आहे.
परिसरामध्ये त्यांचं अतिशय कटाक्षानं लक्ष असतं, कुठं काय कमी आहे, कुठं काय कमी आहे. शिवजयंती असेल तर मार्गदर्शन करणार, वृक्षारोपणचं काम चालू असेल तर योगदान देणार. आता एकच महिना झाला त्यांनी वृक्षारोपणसाठी त्यांचं कीर्तन गावात सुरू होतं आणि कीर्तनातच त्यांनी सांगितलं की वृक्षारोपणसाठी मी आज एक दिवसाचं पूर्ण जे पॉकेट आहे ते पूर्ण देणार आहे. आणि महाराजांनी शब्द पाळला, आपल्या वृक्षारोपणसाठी एक दिवसाचं पूर्ण त्यांनी गावातलं पॉकेट पूर्ण वृक्ष संवर्धनासाठी आपल्या वृक्षमित्र फाउंडेशनला दिलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी, दुसऱ्यानंतर एक महिन्यानंतर परत महाराजांचं गावात कीर्तन होतं. हनुमान मंदिरात दर्शनाला आल्यानंतर त्यांनी बघितलं की वयस्कर माणसांना बसण्यासाठी इथं बागची व्यवस्था नाही. ते म्हणले, डॉक्टर साहेब, आम्हाला बाग, तुम्हाला बाग पाहिजे असली तर मला सांगा. म्हणलं 100% वयस्कर माणसाला बसण्याची अडचण आहे. तर त्यांनी कुठेही विलंब न होता 8 दिवसामध्येच आज तुम्ही बघू शकतात सुंदर अशी बाग आहे, वयस्कर माणसं त्याच्यावर बसलेले आहेत. आणि नुसते बोलले नाही तर त्यांनी करून दाखवलेले आहे. असं जिव्हाळ्याचं गोड व्यक्तिमत्व शरदजी महाराज ढवळे यांना आम्ही संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो. आणि असंच भगवंताचं कार्य करत असताना गावामध्ये असे लोकहिताचे कामच महाराजांच्या हातून होतात. खरंच अतिशय आपल्याला म्हणजे अभिमानास्पद असं काम आहे. सर्वच ग्रामस्थांना त्यांचा अभिमान आहे. त्यांना मी पुढील वाटचालीसाठी आणि पूर्ण त्यांच्या ज्या काही त्यांचे कामं सुरू आहे याच्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
आमच्या गावात हरिनाम सप्ताह चालू असताना आमचे भागाचे एक शिवशाहीर गटातील एक भूषण आणि तालुक्यातसुद्धा शिवशाहीर या नावाने अग्रगण्य असलेले शिवशाहीर शरद महाराज ढवळे यांनी आज आमच्या सप्ताहानिमित्त बऱ्याच दिवसाचे योगदान त्यांचं आमच्या गावात असतं. मग वृक्षारोपण असेल किंवा अनेक सप्ताहाच्या दृष्टीने असेल किंवा गावच्या कीर्तनाच्या या परिसरात कीर्तनात असेल, असे बरेचसे ते हे राबवतात. तरी त्यांनी आमच्या गावाकरता आज ज्येष्ठ मंडळींकरता बसण्याकरता बाग दिलेली आहेत. तरी आम्ही सर्व गावकरी मंडळी त्यांचे खूप खूप आभारी आहेत आणि त्यांच्या पुढील भविष्यात आणि त्यांच्या वाटचालीत आमच्या गावातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज धनगरवाडा येथील कोंडाजी ग्रामदैवत यासाठी शिवशाहीर शरद महाराज ढवळे यांनी मंदिरासाठी दोन दोन बाकं भेट दिलेली आहे. तर धनगरवाडा ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे जाहीर आभार. जनसेवेचं कार्य करावं हीच त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो.
धनगरवाडा येथील कोंडाजी ग्रामदैवताच्या परिसरामध्ये शिवशाहीर ढवळे महाराज यांनी ग्रामस्थांना सप्ताहानिमित्त जे भेट दिलेली आहे त्या भेटीचं सर्व ग्रामस्थांच्या तर्फे त्यांचे आभार मानतो देत आहे.
आज शिवशाहीर शरद महाराज ढवळे यांनी कोंडाजी बाबाच्या मंदिरासाठी दोन बाकड्याचे आणि सर्व ग्रामस्थांनी त्यांना हे मंदिरासाठी त्यांना बाकडे दिले आहे. त्याच्याबद्दल आम्ही सर्वजण आपल्या तळेगाव दिघे यांच्याबद्दल सर्व आभार मानतो. कोंडाजी बाबा मंदिरातर्फे जय हिंद, जय महाराष्ट्र.